नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात ही स्वामींची खूप छोटी अशी छानशी मूर्ती आहे, जी मला कोणीतरी गिफ्ट केली आहे आणि ही मी देवाऱ्यात त्याची पूजा नाही करत, तर ही बाहेर ठेवली आहे, कारण ही मूर्ती मला एका विशिष्ट जागी ठेवायची आहे आणि त्या गोष्टीची मी वाट बघते. स्वामींना सांगते की मला ती गोष्ट लवकर मिळून दे, म्हणजे मला स्वामींना तिथे त्या ठिकाणी मला स्वामींना बसवायचं आहे, अशी माझी मनात खूप इच्छा आहे. I hope तेही माझं स्वप्न लवकर पूर्ण होईल, साकार होईल, अशी माझी खूप श्रद्धा आहे देवावर, माझ्या स्वामींवर, माझ्या बाप्पावर. तर दीप अमावस्या होती काल आणि त्यानिमित्त मी घरात थोडीशी साफसफाई केली. म्हणजे हाऊसवाईफला घर ऑर्गनाईज ठेवायचं म्हणजे दररोज कष्ट करावे लागतात आणि आपण एक दोन दिवस जरी कुठे असं झाडफूस केली नाही तर तिकडे प्रचंड अशी धूळ साचते आणि काय माहिती धूळ एवढी कुठून येते, कारण आमचे आमची घरं तर बंदच असतात. म्हणजे फ्लॅटमध्ये जे लोकं राहतात ना त्यांची घरं दिवसभर बंद असतात, दरवाजा खिडक्या, खिडकी थोडीफार चालू असते हॉलमधली, पण दरवाजा तर बंदच असतो. कोण आलं गेलं तरच आम्ही दरवाजा चालू करतो किंवा मग संध्याकाळी बत्तीच्या वेळेला थोडा अर्धा एक तास दरवाजा चालू राहतो. तर मी इथे थोडी साफसफाई करून घेतली आणि माझ्याकडे जे दोन दिवे होते, म्हणजे एक चांदीचा दिवा आहे माझ्याकडे आणि एक आम आपला नेहमीचा दिवा, म्हणजे अजूनही असतील समई वगैरे आहेत, पण त्याची पूजा आम्ही काही खाली मांडत नाही. म्हणजे माझ्या घरी सासूने पण माझ्या कधी केलं नाही किंवा माझ्या आईवडिलांनीही कधी केलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं आपण एक नवीन प्रथा का चालू करा करावी ना, त्यामुळे माझ्या घरी जे दोन दिवे होते जे आम्ही डेली यूज करतो, तर ते दिवे मी छान घासून घेतले आणि सकाळी लादी वगैरे पुसून झालेली, पण तरी पण म्हटलं संध्याकाळी आज एक विशिष्ट दिवस आहे म्हणून मग घरात लक्ष्मीचं छान आगमन व्हावं म्हणून मी मिठाने आणि हळदीने लादी पुसून घेतली. थोड्याशा पाण्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली चिमूटभर आणि त्याने बाहेरचा उंबरा पण धुवून घेतला, बाहेरची पण लादी स्वच्छ धुवून घेतली आणि घरातली लादी धु सकाळी पुसलेली होती तरीही परत मी थोड्याशा पा पाणी टाकलं फरशीवर आणि परत छान नीट असं पुसून घेतलं. आपलं घर छोटं असो किंवा मोठं, ते ऑर्गनाईज छान ठेवायचं असं मला वाटतं प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक हा होममेकरला, हाऊसवाईफला असं वाटत असतं. पण आपली मुलं त्याच्यामध्ये काही ना काही पसारा करतातच आणि ते चालूच असतं. आणि घर म्हटल्यानंतर थोडाफार पसाराही आलाच, म्हणजे नेहमी आपण काय हॉटेलमध्ये राहिल्यासारखं सगळं जागच्या जागेवर नाही ठेवू शकत, मग ते घर घर नाही वाटणार तर हॉटेल वाटेल. आता हे माझेच उद्गार आहेत, कारण माझ्या स्वराला ना असं सवय आहे की तिला दुसऱ्याने कोणी काही केलं तरी आपण त्याच्यात जाऊन परत पडून तिला घर छान नीटनेटकं ठेवायला फार आवडतं. आता ही तिची सवय चांगलीच आहे, पण मला काय वाटतं माहिती आहे, जर पुढे तिला लग्न करून दुसऱ्याच्या घरी जायचं आहे आणि मग तिला जर ह्या गोष्टीची सवय लागली की नाही नाही मी करते तेच बरोबर आहे, हे इथेच ठेवलं पाहिजे, ते तिथंच ठेवलं पाहिजे, तर ह्या गोष्टीचा पुढे जाऊन तिला त्रासही होऊ शकतो. कारण जेव्हा ती नवीन घरात जाणार तेव्हा जर तिचं सासूबरोबर पटलं नाही किंवा अजून तिच्या घरात मोठी फॅमिली असेल, त्या लोकांनी कुठे ठेवलेल्या गोष्टी जर तिला आवडल्या नाही, मग तिने स्वतःचीच मनमानी केली तर पुढे जाऊन तिला त्रास होऊ शकतो. म्हणून मग मी तिला थोडंफार ओरडते की अगं नको सारखं ते करत बसू, की आहे त्या जागी ठेवायलाच पाहिजे हा अट्टहास करू नको. एखाद्या वेळेला जर दुसरीकडे ठेवलं तरीही चालू शकतं, असं मीच तिला सांगते. आणि यामागे असं असं आहे की पुढे जाऊन तिला त्या गोष्टीचा त्रास नको व्हायला, म्हणून मग मी तिच्याशी अशा थोड्या वेगळ्या भाषेत मला तिला समजवावं लागतं. तर इथे माझ्याकडे हे दोन दिवे होती, त्याची मी देवाऱ्यातच छानशी छोटीशी पूजा केली. नेहमीचं दिवाबत्ती आपण करतो तसंच. हे जास्वंदीचं फूल आहे ना, ते माझ्याच गॅलरीतलं आहे, ते मी तोडून त्या दिव्यांपाशी ठेवलं. खूप छान वाटत होतं. त्याच्यामुळे नंतर मग मी घरात भीमसेन कापूर संध्याकाळचा नेहमीच पेटवते, तर तोही पेटवला. आणि माझी ही जपमाळ आहे तर ती मी अक्कलकोटवरून आणलेली, तर ती मी तिथे ठेवलेली असते देवाऱ्याच्या इथे, कारण कधी जप करायचा असेल तर ती पटकन आपल्या हाताला मिळते म्हणून. आणि ह्या दोघांच्या गप्पा चाललेल्या की आता परीक्षा आहे तर ते कोणाकोणाचा अभ्यास काय झाला आहे त्याविषयी ते लोकं गप्पा मारत होते. संध्याकाळी मग कोथिंबीर वगैरे साफ करून घेतली माझी, कोथिंबीर साफ करायची राहिलेली बरीच आणलेली ती, आणि आता ओली असते ना कोथिंबीर पावसामुळे तर ती खराबही होऊन जाते लवकर, म्हणून म्हटलं साफ करून ठेवून देऊया. त्यानंतर कारली होती माझ्याकडे तर तीही भाजी साफ करून घेतली. आणि इथे बसून ना मला बाहेरचा व्ह्यू छान दिसतो, हा माझा अगदी व्ह्यू पॉईंट आहे. आणि इथे बसून मला नेहमी म्हणजे मी इथे तासनतास बसू बसू शकते, माझा आवडता पॉईंट आहे हा. आणि बघू शकता तुम्ही माझा का आवडता पॉईंट आहे, तर इथून सगळं काही दिसतं, म्हणजे गॅलरीत कोण येतं आहे जातं आहे, कोणाची गाडी येते, अगदी पार रस्त्यापर्यंतची माणसं दिसतात इथून. आणि छान वाटतं बघून. म्हणजे असं घरात आपण फ्लॅटमध्ये एकटे एकटे असतो ना, तर मग असं थोडं निवांत मोबाईलला बाजूला ठेवून असं लोकांना छान बघत बसायला आवडतं मला. म्हणजे कळतं बाहेर काय चाललं आहे, कोण येतं आहे कोण जातं आहे, आणि सगळ्या गोष्टी दिसतात ना, तर मनाला थोडंसं बरं वाटतं. आणि नंतर मग रात्रीच्या जेवणाला भाकरी केल्या. भाकरी हे जगातलं सर्वात सोपं काम आहे असं मला वाटतं, म्हणजे पटकन पटापट होतात. चपात्यांपेक्षा मला भाकरी करायलाच आवडतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय. उद्या परत एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.